जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहे? मजेत आहेत ना? तर मित्रांनो, मी दिनेश गायकवाड स्वागत करतो आपल्या डॅनी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपल्या पोरांचा असं प्लॅन ठरलेला की चला आता आपण कोकणाचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, कोकण दर्शनची ट्रिप होती मित्रांनो, म्हणून सगळे बघा यश, प्रणेश, करण, अजिंक्य, अक्षय आणि आमचा शिवराज फरांदे. तर मित्रांनो, आम्ही सगळे चाललेलो आहे. मी आता म्यूट केलं होतं कारण का धिंगामस्ती चाललेले, परंतु गाण्यामुळं मित्रांनो मी म्यूट केले, कारण का कॉपीराईट बिपीराईट पडू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो कॉमेडी बिमेडी सगळे चाललेले, परंतु गाणं होतं त्याच्यामुळे मी ते सगळं म्यूट केलेलं आहे. तर मित्रांनो चला पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो गाडी खतरनाक होती मित्रांनो, साऊंड बिऊन भारी होते. त्यामुळे मित्रांनो बघा मी गाणं हे म्यूटच केलेलं आहे, कॉपीराईट पडू शकतो त्याच्यामुळं. असे जबरदस्त मित्रांनो नाचत पण होती मित्रांनो पोरं, धिंगामस्ती वगैरे सगळा चाललेला. पाठीमागं बघा शिवराज वगैरे, माझा भाऊ करण, अजिंक्य, खतरनाक असा धिंगाणा चाललेला. धिंगामस्ती टंगळमंगळ करत आम्ही पुढचा प्रवास चालू केला. पुढे गेल्यानंतर ना तिथं एक साई अमृततुल्य टी स्टॉल होता, त्याच्यामुळे मित्रांनो तिथं थांबलो. सगळ्यांना चहा पिऊशी वाटला म्हणून आम्ही चहा पिला. चहा पिऊन तर मंडळी आम्ही पुढचा प्रवास चालू करून आता आम्ही पुढे गेलो आणि सगळे म्हणले की आम्हाला आता नाश्ता करायला थांबायचं आहे, म्हणून मित्रांनो इथं थांबलो आम्ही. इथं हे नाश्त्याचा पॉईंट बघून श्री दत्तराज असं काहीतरी हॉटेलचं नाव होतं. मग तिथं गेल्यानंतर ना ज्याला जे खायचं आहे ते खाल्लं त्यांनी. सगळे थकलेलं, त्याच्यामुळे म्हणले की आम्हाला नाश्ता करू द्या. मग इकडे शिवराज होता, शिवराजला म्हणलं काय खायचं, शिवराज तर नुसतं म्हणत होता एक नंबर ट्रिप. तर बघूया पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आता आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यांनी पुरी भाजी काय जे काय पाहिजे ते त्यांनी सगळ्यांनी आपापलं ऑर्डर केलं. काय जणांना मिसळ वगैरे. आम्ही चहा पिऊन खूप बसलो. नंतर मित्रांनो प्रवास पुढं चालू केला. हे सगळे थकलेले बघा काय म्हणतात, थकला काय. तर मित्रांनो कशी होते ट्रिप काय माहिती, एक नंबरच होणार आहे, कारण का प्लॅनिंग तसं केलं तर किंवा अनेक म्हणजे अनप्लॅन पण होऊ शकते. कधी कधी कोणाला इकडे तिकडे जाऊ वाटेल तर त्याच्या म्हणण्यानुसार पण आम्ही जाणार आहोत. तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे गणपतीपुळेच्या बीचच्या तिथं थोड्याच अंतरावर, म्हणजे 6 किलोमीटरवरती, 6 किलोमीटरच्या अंतरावरती एक बीच आहे. तर मित्रांनो ह्या बोगद्याच्या आतमधनं आम्ही प्रवास करत पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर आम्ही तिथे एक जवळच बीच असणार आहे, त्या बीचवरती आम्ही नक्की उतरणार आहे. खूप असा फेमस बीच आहे, तुम्हाला दाखवेनच त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो आता किती वाजल्यात, 12:23. तर मित्रांनो सकाळी 5ला निघालेलो. तर मित्रांनो आता आपण आरेवारे बीचवरती पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता अजिंक्य आलेला आहे, अक्षय हायकर चला, माझा भाऊ आहे शिवराज फरांदे आणि अक्षय जाधव आणि पाठीमागं आता मस्तपैकी तुम्हाला दाखवतो.
राम राम पाहुणा.
वाईस कपडे बिपडे बदलतो. इकडं स्कुबा डायव्हिंग वगैरे सगळं आहे मित्रांनो, पाहण्यासारखं बीच आहे. तुम्हाला मी ऑडिओच्या माध्यमातून दाखवतोच. खूप भारी परिसर आहे.
कसं वाटतंय बाबू? कसा प्लॅन झाला? एक नंबर झाला का नाही?
खूपच मस्त.
शिवराज, कसं वाटतंय इकडे येऊन?
बाबा, एकच नंबर.
कसं वाटतंय करण? बास झाला आता फोन. कसं वाटतंय? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आत्ता आरेवारे बीचवरती आम्ही पोहोचलो. जबरदस्त असा बीच आहे आणि अनप्लॅन्ड होती ट्रिप ही, एक नंबर आहे.
लाटत गेला.
ए बघा आता अक्षय जाधव काय सांगतोय. हां.
काय लाटत गेला तर बाहेर निघ, असं बाहेर यायचं, आतमध्ये जायचं नाही. लाट आत ओढत नाही ती पाण्यात.
मित्रांनो, कुठल्याही गोष्टीची काळजी घ्यायची असते इथे येऊन.
हा, एवढ्यात पण काय होणार माहिती का?
समुद्राचं पाणी आता ढीगभर प्यायचं.
का न्यायचं तिकडं बाटल्या? तिकडं नेऊ बाटल्या वाटलं तर.
ए, दोन बाटल्या घ्या, दोन तिथं.
आहे ना, घेऊ घेऊ. दोन दोन सोबत ठेव बाटल्या.
हा, चालतंय.
मित्रांनो, आता तयार झालो आम्ही मस्तपैकी टोपी बिपी घालून खतरनाक. तर आता चाललोय आरेवारे बीचवरती.
मुताय लागते मला.
जबरदस्त असा बीच आहे मित्रांनो. एक्सपिरियन्स आता घेतोय. ते आपल्या चॅनलवरती नवीन आले, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का आपले यूट्यूबला 21,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि आपला चॅनल पण मॉनिटाईज झाला आहे. तर चला, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, आता आम्ही आलोय बीचवर. लय गरम लागते मित्रांनो खाली माती. मंडळी, मला हा परिसर खूप आवडला. गणपतीपुळेपासून 6 किलोमीटरच्या अंतरावरतीच हा बीच आहे. खूप सुंदर असा बीच आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, तुम्ही इथं आला तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करण्यासारख्या आहेत तिथं. स्कुबा डायव्हिंग वगैरे सगळ्या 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 वेगवेगळ्या अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत, इथं करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता आतमध्ये, धिंगामस्त करतो आणि कारण का पुढचा पण बीच बघायचा. तेच की बाबा, रेतीन माती एकच. बघा आमचे सवंगडी कशी चाललेत, कधी ना आल्यागत आयटीत चाललेत. आज पाण्यात चाललाय का तुम्ही? आहे बघा आता हे बॉडी बिल्डिंग.
ए यार, काढ ना फोटो, असं बायको दाखवायला मला.
एन्जॉय करून मित्रांनो आम्ही आलो पुढं. पुढं आल्यानंतर आम्हाला इथं हॉटेल दिसलं, म्हणजे आंब्याच्या बागेत होतं मित्रांनो, जबरदस्त असं हॉटेल. बघूया म्हणलं इथलं चौकशी, कारण सगळे म्हणतात कोकणातलं मासे एक नंबर लागतात. तर सगळ्यांना विचारलं काय काय खाणार, सगळे म्हणले की घ्या आता आलोय मासे तर मासेच घेऊया. तर मित्रांनो बांगडा थाळी घेतली इथली. मग बघूया म्हटलं कशी चव लागते. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेनच चव कशी होती काय नाही. पुढच्या मलंगगड बीचवरती आम्ही जाणार तेव्हा. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो मलंगगड बीचवरती. बघा मित्रांनो.
तिथल्यापेक्षा इथं भारी.
करण, जेवला का? कसं वाटतं जेवण? काय काय खाल्लं?
फसलो बाबा जेवायला.
हा.
फसलो जेवायला.
आला आम्ही विचार केला होता मित्रांनो की सगळं आम्हाला म्हणजे नाही का बजेटनुसार होईल, परंतु मित्रांनो
कोकणात आल्यावर ना मासं एक नंबर खराब भेटतात मला.
कोकणात मला वाटलेलं की मासं चांगलं भेटतात, पण काही ठिकाणी मित्रांनो चांगलं असतात, पण आम्ही जिथं गेलो तिथं थोडी खराब क्वालिटी होती. मित्रांनो, जिथं क्वालिटी चांगली आहे, पैसे जाऊ दे, पण जिथं क्वालिटी चांगली असेल ना तिथंच जावं. तर मित्रांनो, आता मलंगगड बीचवरती आलो. मित्रांनो, खूप भारी वाटलं या परिसरात येऊन, तुम्ही सुद्धा या. सनसेटसुद्धा एक नंबर झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर थोडा वेळेस तर मित्रांनो, बघा आता हे काय म्हणतात बघ, काय करायचे?
गोळा गोळा.
हा, याला कधी मिळणार नाही. हा का कसं करते?
Danny गायकवाडला आम्ही आज पहिल्यांदा कोकणला घेऊन आलो, त्यामुळे ते व्लॉगर करायचं अनुभव घेतो इथं येऊन. त्यामुळे त्यांनी आम्हाला thank you करणं गरजेचं आहे की आम्ही त्याला संधी दिली की त्यांनी कोकणमध्ये व्हिडिओ करावा.
तर मंडळी, हा होता पहिला दिवस. पुढच्या दिवसाचा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंट ठोका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.